महाविकास आघाडीचं जागा वाटप होत नाही याचं कारण वंचित बहुजन आघाडी नाही. काँग्रेस आणि उध्दव ठाकरे यांच्या शिवसेनेत दहा जागावरून मतभेद आहेत. या दहा जागा काँग्रेस मागतायत, उध्दव ठाकरे गट यांना या दहा जागा हव्या आहेत. अनेक राऊंडची चर्चा झाली, त्याच्यामध्ये एकमेकाच्या सीट तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. यानंतर प्रसारमाध्यमात बोलताना प्रकाश आंबेडकर.
या जागा वाटप होत नाही आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही. काँग्रेस आणि उध्दव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये दहा जागेंवरनं मतभेद आहेत. या दहा जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उध्दव ठाकरे शिवसेनाही मागते. अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या, परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. हा एक भाग आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये पाच जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना उध्दव ठाकरे.